हाय भाऊ बहिणींनो, आता बघा मी कुठं आलोय. माझ्या रात्रीकडे आलतो बरं का, मोठा दाजीकडं. ते पण तिकडे बसली, आका इकडं आहे.
हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर चला बसलोय भाऊ बहिणींना, गेल्या पुरी ही पण शाळेत बसलो होतो. आयला नाश्ता ही दिला पूनम ताईने, खाल्ली तिनं गोळी. आता ती दुसरी गोळी खायची ती खाईल.
बडबड केली जरा लय आईला.
आयला
काय सांगावं, आईनी लय वैताग आणून सोडलाय भावा बहिणींना. ही काय ही असं तिचं नवसाचं लेक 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 करती निसती लेक लेक. माझं तर टाळकच फिरताय ती लेक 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 म्हणली की
मग आता सांगू त्यांना लिकी लिकी कर मग इथून पुढे.
माझ लेक नाही आता आहे ना.
काय करणार ते?
नाही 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 ए जिथे जागत उदाहरण. थांबा
होय बाबा, बरं का, तिला आता मी सांगतो सासूबाईला नुसतं आता इथून पुढं लेकी लेकी लेकी.
बस, ओ थांबा.
हे माझ्या लेकीचं असं चाललंय, ते माझ्या लेकीचं असं चाललंय, शिव जावाय बांधला, त्यो जावाय बांधला,
नाही नाही भाऊ बहिणीनं, अ
काय
ऐ ऐ ऐ ग बसा.
कसं व्हायचं माझ्या लेकीचं असं म्हण.
अ भाऊ बहिणीनं थांबा. जिती जागत उदाहरण काय माहितीये का, तुमच्या दाजीला बी लिहून पाहिजे होता.
अरे मला नाही पाहिजे लेक, मी नाही त्या आशातला नाही माणूस मी.
जिती जागत उदाहरण तुमच्या दाजीला बी
हा हा
ए
लेक पाहिजे.
मला लेक नको.
दाजी मालकर हे ते पुण्यवान गड्या ते म्हण त्यांना तीन लिखी दिल्या देवाने, कारण की देवाने विचार केला की नको
हा हे ध्यानात धर तू. आज मी हाय असा लेकीच्या जेव्हा बसून खाणार मी माहिती का, श्रीमंत माणूस.
श्रीमंत माणूस ज्याला लेखमाते आहे ना ते सगळ्यातलं जगातलं श्रीमंत माणूस म्हणजे ज्याला लेखमाते आहे तो.
ती तर मी पहिल्यापासूनच म्हणते, मी लय मोठी आहे. मी काय म्हणतात, मी स्वतःला एक भाग्यवान समजते की लिकी
पण लेख कशासाठी असते तर? लेख असते तर कशासाठी?
तिची फेड, कर्माची फेड.
आपल्या कर्माची फळं भोगायला.
नवऱ्याने कधी बी सांगावा की मी नवऱ्याला काय म्हणायची पहिल्यापासून, मला तीन नाही मला चार लेकी असल्या ना तरी मी आनंदाने सांभाळीन. होता का नाही आपला शब्द?
बरं जाऊ दे, आपण नगरला जा- दवाखान्यात होतो, काय म्हणलं तुला मग त्या डॉक्टरला मी म्हणत होतो.
नाही नाही खरं म्हणाय गेलं तर आहे का नाही, तू तू म्हणली असशील पण खरं मोठं मन आहे ना दाजीचं, कारण की त्या टायमाला मी पण होती दाजीनं तुझा बिन विचार करता त्यांनी सही दिली होती ऑपरेशन.
अगं ती दिली होती.
अरे मी डॉक्टरला मी काय सांगितलं होतं,
फक्त नाही त्यांचं आणि माझं डॉक्टरचं बोलणं झालं होतं. दाजी काय म्हणलं माहितीये का की माझ्या बायकोला त्रास होतो, त्या आम्हाला चौथं लेकरू नाही पाहिजे, तिचं ऑपरेशन करून टाका, मी तिचा नवरा.
हा
ही माझ्या समोरची गोष्ट आहे आणि हा माझ्या समोरची
आहे का नाही नेमकं?
आणि दुसऱ्या पुरीला काय मला,
काही हो म्हणलं आम्हाला मुलगी हो नाही तर मुलगा काय बी हो, आम्हाला ऑपरेशन करायची नाही.
मुलगा हो ऑपरेशन करून टाका. हो डिलिव्हरी होऊन आलंच ना.
अगं तिसऱ्याला म्हणलं, पण दुसऱ्याला पोराचाच हट्ट धरून होत ना दाजी.
नाही नाही तसा विषय नव्हता आपला काय.
अगं म्हणजे नाही नाही म्हणजे बरोबर असते. नाही नाही पण ती थोडी दाजीचं चार लोक असतेच की बोलणारे ते असते
ती सांगणारे असतात,
चार लोक म्हणजे काय,
सांगणारे असतात.
गाड्या माणसा डोक्यात काहीतरी पिपणी पाडायला असते ती ग माणसं चार.
मग काय
चार लोकांचं काय.
पण त्यांना बी आता समज लेख हे कशाला असतो, जे आपल्या कर्माची फळं असतात ना ती आपली फेड असते म्हणून ती लेख जन्माला घालतो.
हा हा
आणि लेक लेक झाल्यानंतर ना लेक मध्ये जन्माला घेतली. आता लोक आहेत का नाही, आम्ही आजकालच्या लोकांना आहे का ना, आजच्या समाजातल्या लोकांना आहे का ना, मी मानती कलियुग म्हणजे कलियुग आहे म्हणते ती, पण लेक लेक जन्माला आल्यानंतर आहे का ना तिचा कितीतरी उत्सव मनवते ती. आणि पहिली जी लोक होती ना तुम्हाला सांगते, लेक जन्माला आले का ना अशी तोंड पाडून पडायची, काय त्यांना व्हायचं काय माहिती बाय.
हा नाही अजून तरी अजून बी आहे की गावाकडे तशी.
आणि लेक पैदा झाला का नाही बारा गावाच्या देवाला कुठतरी नवस केलेला असायचं, ती पाय कापड बांधून ती नवस फेडायची ती.
अजून बी फटाकड्या व्हायचे ती तो फवडीचे फटाकड्या व्हायचे.
मला पण एक जण म्हणलेला आहे, मला बी एक जण म्हणलेला आहे, ती माझ्या शब्द अजून देण्यात आहे, ज्यांनी केलं पाप त्याला लिखी आपोआप.
नाही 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 नाही, ज्याने केलं पुण्य त्याला लिखी आपोआप.
आणि आम्ही लय पुण्य केलं म्हणून आम्हाला लेख झाल्यात. आणि असं माझे शब्द ती शेवटपर्यंत ध्यानात राहील.
भावा बहिणीनं लय लांबची कहाणी नाही, मी माझ्या घरातली आणि माझ्या सख्या रात रक्ताच्या नाताची माय माझ्या जन्म दिलेली माझी आई आहे ना तिच्याच मी तुम्हाला सांगते. ज्या आता आम्ही ही दोन लेकी, आता पूनम ताईचा पहिला तर तुम्हाला सांगते, पहिली लेक माती आली म्हणल्यानंतर ना तिची माया दया केली बरं का, ह्यांनी प्रेम बी केलं ज्यावेळेस त्यांच्या त्यानं होत होतं, बारकी होती त्यावेळेस. दुसऱ्यांदा मी जन्माला आले ना तर माझा तर फार कार्यक्रम करायचा त्यांनी ठरवलेला होता, पण कार्यक्रम करून दिला नाही आमच्या बापानी. तर मग आता बारकी बी धाकटी बी लेकच, लागोपाठ बी लेक, दुसरी पोरगी झाली म्हणल्यानंतर माझं तर लय हाडिक जिडिक केलेलं आहे बरं का बरं लहानपणापासून.
मग करण अर्जुन झाले, करण अर्जुन,
हा मग लहानपणापासून माझं लय हाल केलेलं आहे, कारण की दुसरी बी लेक माती जन्माला आली म्हणून. पण माझ्या बापाने आहे का ना मला माझ्या बापाने प्रेम दिलं, आणि आईला पण असं वाटायचं की मला लेक नाही झाला, आणि तिच्या आईला बी वाटायचं की बाया पोरगाच नाही झाला म्हणून. लय आता कसं आहे, लय काय गोष्टी सांगायसारख्या नाही त्या. म्हणून परत तिसऱ्या तिसऱ्या टायमाला आहे का नाही दोन जोडी झाली, करण आणि अर्जुन. करण अर्जुन पिक्चर बघायला गेली ती.
करण अर्जुन, करण अर्जुनने किती जीव लावला होता त्यांच्या आईला. करण अर्जुन पिक्चर बघितला ना भाऊ बहिणीनं, करण अर्जुन तशी ही माऊली इडी झाली करण अर्जुन साठी.
पण आता यातला
हो का इथं अर्जुन बसलाय करण तिथं
नाही नाही अर्जुन करण का अर्जुन राहिला नाही, त्यातला करण का अर्जुन आहे.
नाही ती गेला, पण आता हेच की म्हणायचा करण अर्जुन.
हा आणि दुसरा परत तुम्हाला सांगते ही आवी झाला. आवी तर शेंडफळ शेंडफळ म्हणून लय लाड केला बरं का आवीचा, दोघांनी बी केला, नवरा बायकोनं, माझ्या बापाने बी केला आणि माझ्या आईनं बी केला. ना अजून बी लाडच करते, अजून बी तिला वाटतंय की लय वार काय आता कालचीच लय लांबची गोष्ट नाही, कालचीच.
बाळावत्यात बाळावत्यात आहे बाळावत्यात.
आता तिला चक्कर येते म्हणून आम्ही इथं दोघाला लावलं होतं, माझ्या नवऱ्याला पूनम ताईनं तिच्या नवऱ्याला लावलं होतं की बाबा चक्कर येते हिला मध्ये टाकून आणावी. आता म्हणलं तिथं आव्याचं काय सोय, आता आव्याच्या आपण जे त्याच्या घरचं जे त्याला कहाणी माहिती असती की पुढं मागं कसं होईल कसं नाही म्हणून. तर म्हणलं या बाबा इथपर्यंत वडत तोडत ये.
आज लावून धरलंय चांगलं.
तर काय म्हणते माहितीये का, म्हणजे Avinash मला सांगत होता की होय तुझ्या गाडीला आरसं नाही तर तू कसं काय यायचं. आता हे काय आरशात बघून गाडी चालवायचं आहे का काय काय गाडीला तुम्हाला सांगते इंडिकेटर नसतो, ब्रेक नसतो, काचा नसत्या त्या, शीट नसतं, तसली माणसं गाडी चालवते ती.
आणि नव्या गाडीला सुख म्हणजे तिचं जी भ्या पण आहे ना माणसं माणसाच्या मनातलं ही जीवनात नेगेटिव्ह विचार ही जीवनात पुढे जा स्वतः जात नाही तर आणि जी त्याच्या ज्याच्यावरती माणूस हा.
नेगेटिव्ह विचार. त्याला पवाय शिकू दिला नाही तिने तिने त्याला चार लहान होता तेव्हा लेकरात खेळू दिला नाही. पवायला पोरात गेला तरी मधील म्हणायची बुडवून मारत्याल, फुगून वर येशील. गाडी चालवाय गेला तर म्हणायची हात पाय मोडत्याल, दवाखान्यात प्लेस्टर करून फेकत्याल, कोण बघायचं तुला.
हात पाय मोडते
तरी गाडी शिकला राणीच्या राणीसाठी,
बायको ते कशी कसं का असं ते दोन महिना का राहिल्या त्या जीवनात आली पण कुठं तरी करून गेली म्हणायचं.
राणीसाठी गाडी शिकला. गाडी त्याला येत नव्हती. आज कामाला जरी गेला ना कुठं लय त्रास असल, जाऊ नको, त्रास असल तिकडं.
म्हणजे सेम कशी कहाणी झाली माहितीये का भावा बहिणीनं, माझ्या नवऱ्याची आणि आवीची कहाणी एकसारखीच आहे. कारण की माझा नवरा पण त्याच्या त्यांच्या आईचा लय लाडाचा आहे, त्यामुळे माझा नवरा बी सगळ्या गोष्टीत महाग आहे बरं का. पण असू त्याचा प्रत्येक मुलगी आपल्यासारखी नसती समजून घेणारी भावा बहिणींना. आणि प्रत्येक माणूस आपल्यासारखं लाईफ मध्ये नसतं, ज्याचं नशीब आहे त्यालाच ती लक बाय चान्स काही गोष्टी घडत असतात त्या. होय अविनाश,
मग काय.
काय हसलाच हसला अविनाश.
आता सकाळीच त्याला म्हणलं अरे हावड्या म्हणलं जा म्हणलं तुझ्या दाजी बरं म्हणलं कामाला, तेवढं दहा पाच रुपये होत्याल म्हणलं, तुलाच राहू दे, आम्हाला नको, आम्हाला लय देवाने भरपूर दिलंय, आम्ही आमची लेकरं बाळ सांभाळून खाऊन पिऊन समाधानी आहेत, आम्हाला नको कुणाच्या कष्टाचं पैसे. म्हणलं तुझंच तुला दहा पाच रुपये होत्याल, कवा बी उपयोग पडत्याल म्हणलं, जा म्हणलं दाजी बर. हे <laughs> मी आलोय कशाला इथं दुखासाठी, तुला कामाला मला <laughs> दुखासाठी आलाय त्यो, कशी जख मारायची.
ते काम केलंय आम्ही. अवघडच गंमत आहे का काही सांगायची.
हा
कसं काय करायचं बाबा ना बहीण आता काय वाडा अक्कलच बंद झाली मग आता.
आणि मला तसलं काम करायला होती का? मला नाही बाबा तसलं जमणार, <laughs> मला नाही बाबा तसलं जमणार. शिट्रिकचं काम होय मी होय, मला नाही बाबा जमणार. अगं लय असतं ते काम.
नाही आणि पाहुण्याला तुम्हाला सांगते, माझ्या नवऱ्याला बायाला म्हणलं की चार पैसे होत्याला खर्च आहे कामाचा, पाहुण्याचा का रस्ता धरलाय घराकडला.
एका एका एक एक तर आहे काही.
एक एक तर आहे पावसाने चांगलाच लावत होती.
आला बा पाऊस, आला पाऊस. जायचं काय कॅन्सल होतं, काय कामाला जायचं काय कळणार.
दाजी खुश, दाजी खुश, दाजी खुश, दाजी खुश.
ये रे ये रे रे पाऊस आजच वाटत.
सुट्टी मिळेल का? कामाभोवती तळ साठेल का? सुट्टी मिळेल का? सांग सांग भोलेनाथ, पाऊस पडल का? आय दाजी किती खुश. पण दाजीला तरी बी लावणार कामाला मी.
पावसात जाईल बाबा, काय करते आता मग.
हा
होय
पाहुणे रावडे आहे ती लेकरं बाळा आहे ते
हा, पण पाहुणे रावळे बी निघाल्यात आज, कसं काय करायचं?
जाऊन द्या, बरे येत ज्याच्या त्याच्या घरी भावा बहिणीनं.
भिवून भिवून चाललो.
होय काय म्हणायचंय?
बरे तर जाऊ द्या, काय करता मला
काय मग आता आपण काय म्हणणार, जायचं म्हणजे
ज्या त्याच्या घरी जिथे काम करून सुखी आपलं राहायचं.
सुखी.
मग काय.
कसं आहे परत शब्दाने शब्द शब्दाने शब्द वाढत राहतं. वाढलं की पेटलं, पेटलं की मग भडक, भडक की मग धूमधडाका, धूमधडाके की मग काय ठाय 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 जुळ ब्रुशली त्यापेक्षा हो का असं आपलं.
भडकन मग.
आणि मग जे लांबून बघणार आहे ते म्हणणार आम्हाला तर माहित होतं हे असं होणार आहे.
मग त्यापेक्षा हो का ते कसं आहे, मी बी जरा कसं आहे पुन्हा कंट्रोल.
<laughs> त्याच्यापेक्षा मग
ते कसं आहे असा सुटला ना बाणासारखा की जाऊन धडाक की ना धडाकतोयच.
आधीच पेशंट घरात आजार आहे, ती अजून जास्त तरपडायचं.
हा मग त्याच्यामुळं कसं आहे मी बी आहे ना विचार केला, म्हणलं आपलं थोडक्यातच
समाधान.
राम राम, नको वाढल्याने वाढायला. आणि ती कसं आहे थोडं माहेरच्या माणसांमुळे जरा कन्फ्युज होतं, वाढतं जरा लई डिप्रेशन. हे काय असे भाईजान असल्यावर नशिबात कसे वाढणार नाही.
आजचे दिवस थांबा, मटण फिटन आणा खान मग जाऊ उद्या.